नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रात्रीच म्हणत असते, आता मी काय करू, जय सरांकडून तर मी अण्णांचा नंबर नाही मागू शकत, मग मी काय करू, मी ना रायालाच फोन करते आणि अण्णांचा नंबर रायाकडनंच घेते, असे आता ती मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस मंजिरी आता लगेच आपल्या मोबाईलवरून रायाला फोन करते. तर इकडे रायाला मात्र एक माणूस सारखा सारखा फोन करून लोन घेण्यासाठी म्हणत असतो. आता मात्र राया नंबर न बघता पटकन फोन उचलतो आणि म्हणतो, ए लोन देणार आहे तू, दे पटकन, किती लाखांचा लोन देणार आहे, लवकरात लवकर लोन हवं आहे मला, नाहीतर आता तुझं खूनच करून टाकेल, असे आता खूप काही बोलू लागतो. इकडे मंजिरी हॅलो म्हणणार तेच राया तिला काही बोलूच देत नाही, म्हणत असतो पटकन लोन दे आणि हो आपण एक पण हप्ता भरणार नाही आहे सांगून ठेवतो, हां लगेचच्या लगेच आपल्या गँगला घेऊन येतो लोन घ्यायला, कुठे यायचं आहे बरं. तेव्हा लगेच आता इकडून मंजिरी म्हणू लागते, ए राया मी बोलते मी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मी मी कोण कोण आहे हा मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे मी मंजिरी बोलते. त्यावर राया म्हणू लागतो, कोण आहे मंजिरी. आता लगेच रायाच्या लक्षात येतं, अरे बापरे मिस फायर. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे मॅडम तुम्ही, काय झालं ना ते कवा धरणं मला एक माणूस ना लोन घेण्यासाठी डिस्टर्ब करत होता, सारखा सारखा फोन करत होता, म्हणून त्याला दम देत होतो मी, मला वाटलं त्याचाच फोन आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, मी लोनवाला नाही आहे, मी मॅडम आहे तुझी मॅडम. तेव्हा लगेच राया म्हणतो, ओ मॅडम मिस फायर, कसला रुबाब दाखवताय तुम्ही, तुम्ही मला कामावरनं काढून टाकलंय ना, मग आता आपला काय बी संबंध राहिलेला नाही, फोन कट करा, मी काय तुमचा नोकर नाही आता, आणि आता कशाला फोन केलाय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, माझं ना तुझ्याकडे एक काम आहे, खरंच तेवढं काम करणार आहे, मला माझ्या जिजीचे कानातले हवेत रे, मला अण्णांचा नंबर हवा होता. तेव्हा राया म्हणतो, का मी का करू तुमची मदत, अजिबात मदत करणार नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, असं नको करू ना रे राया, प्लीज माझी मदत करणार आहे, दे ना मला तेवढा अण्णांचा नंबर. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, माझा नंबर पाठ आहे. आता लगेच राया पूर्ण नंबर सांगू लागतो आणि म्हणतो, हा नंबर पाठ असून मी तुम्हाला का देऊ तो नंबर, नाही देणार. तेव्हा मंजिरी म्हणते, हा का, कुठला नंबर पाठ आहे तुझा. तेव्हा लगेच राया आता पुन्हा नंबर म्हणून दाखवतो आणि म्हणतो, हा हाच नंबर पाठ आहे, पण मी का देऊ तुम्हाला. आता पटकन इकडे मंजिरीने नंबर मोबाईलमध्ये डायल करून घेतलेलं असतं आणि रायानेही जणू काही तिला नंबर द्यायचाच नाही या पद्धतीने मंजिरीला नंबर दिलेला असतो. आता टिपिकल सर्व मित्र हसू लागतात. तर आता मंजिरी म्हणते, ठीक आहे, नसेल द्यायचा ना तर मग कशाला फोन चालू ठेवला आहे, दे कर कट फोन, असे म्हणून मंजिरी आता फोन ठेवते आणि हसू लागते, कारण रायाने तिला नंबर दिलेला असतो. तर इकडे राया आपल्या मित्रांना म्हणतो, वा आता बघा, आता मंजिरीला म्हणजे त्या मिस फायरला आपण अण्णाचा नंबर दिलाय ना, आता बघा आता अण्णाबरोबर तिचं कानातलं मिळवून देतील, आपलं काम भारी होईल आता, हो की नाही? असे म्हणून आता इथे रायाही हसत असतो. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरी अण्णांना भेटण्यासाठी आलेली असते. तर अण्णा आता इथे एका मंदिरात आलेले असतात. तर अण्णांबरोबर रायाही असतो. तेव्हा मंजिरी अण्णांना म्हणू लागते, अण्णा खरंच माझ्या जिजीचं आणि नानांचं खरंच खूप वर्षांपासून जपून ठेवलेलं कानातलं आहे हो. माझ्या नानांना त्यांच्या आईने दिलेलं आहे. ते कानातलं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं नाही आहे, म्हणजे मला सोन्याची काही किंमत नाही आहे, पण त्या कानातल्या मागे ज्या भावना लपलेल्या आहेत ना त्याची किंमत आहे मला. त्यामुळे प्लीज माझ्या नाना आणि जिजीचं ते कानातलं मला हवं आहे हो अण्णा, तुम्ही म्हणाल ते करायला तयार आहे मी. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हे बघ सौदा झाला आहे, ती बाई पैसे घेऊन आली आणि मी कानातला देऊन टाकला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो पण आपलं ठरलं होतं ना, मी पैसे द्यायलाच येणार होते ना, तुम्हाला घरी घेऊन लगेच येणार होते ना. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, हे बघ आपली काही वेळ काळ ठरली नव्हती हां, इतक्या वेळ मी वाट बघेन तितक्या वेळ मी वाट बघेन, तिने मला पैसा दिला, मी कानातला दिला, विषय संपलाय. तेव्हा त्या लगेच मंजिरी हात जोडू लागते आणि म्हणू लागते, अण्णा असं नका करू, तुम्हाला जे हवं आहे ते द्यायला तयार आहे मी, सांगा तुम्हाला काय हवं आहे त्या बदल्यात, पण मला माझं कानातलं हवं आहे हो अण्णा. तर आता राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर आता मी तुझ्या डोक्यात जी आयडिया दिली ना काल, अण्णांना अण्णांचा मान परत दे म्हणजे ट्रॉफी दे, अण्णा तुला नक्की कानातलं देतील, बोल मिस फायर. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हो का, काय देशील पोरी मग तुम्हाला? तेव्हा आता लगेच मंजिरीलाही आठवतं की राया म्हणालेला असतो अण्णांचा मान सन्मान मी त्यांच्यापासून हिसकावलेला असतो म्हणजे ती ट्रॉफी, मग ही ट्रॉफीच मी देते. आता मंजिरी लगेच अण्णांना म्हणू लागते, अण्णा तुम्हाला मी तुमची ती मानाची ट्रॉफी परत द्यायला तयार आहे. बैलगाडा शर्यत जेव्हा मी जिंकले ती ट्रॉफी मला मिळाली होती ना, मी ती ट्रॉफी तुम्हाला द्यायला तयार आहे, त्या बदल्यात तुम्ही मला कानातलं द्याल ना? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, अरे बापरे, ट्रॉफी देणार तुम्हाला? तेव्हा मंजिरी म्हणते हो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ठीक आहे, मग मी ट्रॉफीच्या बदल्यात तुला कानातला देईल, पण ते एवढा सोपा नाही आहे. तेव्हा आता मंजिरी आणि राया तर विचारात पडतात. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, हे बघ पोरी, काहीतरी पाहण्यासाठी काहीतरी खोना पडताय हो की नाही? मग हे बघ तू ट्रॉफी मिळवली सगळ्या गावासमोर हो की नाही, मग सगळा मान तुला मिळाला आणि आता तू ती ट्रॉफी मला देणार असं गुपचूप चोरासारखं? नाही नाही नाही, मग लोक काय म्हणतील, अण्णांनी चोरून घेतली ती ट्रॉफी. नाही नाही, असं नगं आहे ब पोरी, मला मला ना ती ट्रॉफी अख्ख्या गावासमोर हवी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय? त्यावर आता अण्णा म्हणू लागतात, हो अख्ख्या गावासमोर ती ट्रॉफी काही फक्त ट्रॉफी नाही आहे, मग तो एक मान आहे, मान अख्ख्या गावासमोर तो मान मला मिळाला पाहिजे. निस्ती ट्रॉफी घेऊन मी काय सांबर करू का त्यात? नाही नगं मला ती निस्ती ट्रॉफी, तुला पंचायतीसमोर अख्ख्या गावासमोर ती ट्रॉफी मानाने मला द्यावी लागेल आणि एक अट तुला कबूल करावी लागेल. सगळ्या गावासमोर सांगावं लागेल की त्यावेळेस बैलगाडी शर्यत मी असा गफला करून जिंकले होते. खरा तर तो मान अण्णांचाच होता. त्यामुळे मी ही ट्रॉफी पुन्हा अण्णांना देते, त्यांचा मान पुन्हा त्यांना देते, असं अख्ख्या गावासमोर कबूल करायचं आणि मग पंचायतीसमोर ती ट्रॉफी तू मला द्यायची. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा हे सगळं करण्याची काय गरज आहे? तुम्हाला ट्रॉफी हवी होती ना, ती देते ना ती पोरगी, मग कानातलं द्या ना. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, नाही राया, ट्रॉफी म्हणजे नुसती ट्रॉफी नाही, तो एक मान आहे. त्यामुळे मी पंचायत घेऊन तुझ्या घरी येईल, तुला काय करायचं आहे ते फोनवर कळव मला. असे म्हणून आता अण्णा तिथून निघून जातात. आता मात्र मंजिरी अण्णांना आवाज देऊ लागते, अण्णा थांबा. मंजिरी आता खाली पडलेली असते. त्याच वेळेस तिथे दिवा असतो, त्याला आता मंजिरीची ओढणी पेटते. आता मंजिरीच्या ओढणीला आग लागलेली असते. तेवढ्यात पटकन पाठीमागनं राया येतो आणि ती आग विझवू लागतो. आता रायाचा हात पूर्ण चटके बसून भाजलेला असतो आणि राया तिथेच लपून बसतो. त्याच वेळेस मंजिरी पाठीमागे वळून बघते तर तिच्या ओढणीला आग लागून ती विझलेली असते, पूर्ण अर्धी अशी ओढणी जळालेली असते. तेव्हा मंजिरी आता विठुरायाला म्हणू लागते, राया ह्या ओढणीला लागलेली आग तू विझवली, पण उद्या अख्ख्या गावासमोर ट्रॉफी देताना माझा जो मान जाईल त्याचं काय करशील रे राया? येशील माझ्या मदतीला धावून? असे आता ती विठुरायाकडे विनवणी करू लागते. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि म्हणू लागतो, हो मिस फायर, तुझे कानातलेही मी तुला मिळवून देणार आणि तुझा मान सन्मान तुझाच राहणार, ती ट्रॉफी ही तुझीच राहणार अख्ख्या गावासमोर, हा रायाचा सबूत आहे. असे म्हणून रायाही आता तिथून निघालेला असतो. तर इकडे आता मंजिरी घरी आलेली असते. आता मात्र मंजिरी विचारात गोंधळलेली असते, काय करू, अण्णांना पंचायतीसमोर ट्रॉफी देऊ का? कानातले मिळतील. काकूशी कितीही गोड बोललं आणि कसंही वागलं तरी काकू काही कानातले देणार नाही आणि नाना जीजींना मला ते कानातले परत मिळवून द्यायचे, त्यासाठी मी ट्रॉफी द्यायला तयार आहे. पण नाना आणि जीजीचं काय? पंचायतीसमोर असा मान सन्मान गेलेला बघून नाना आणि जीजी काय म्हणतील? नाही नाही नाही, मला हे कानातलं मिळवण्यासाठी करावंच लागेल, कारण नानांच्या आईने त्यांना ते कानातलं दिलेलं आहे. नाही नाही, मला हे सगळं करावंच लागेल. आता मंजिरी लगेच अण्णांना फोन करते आणि म्हणू लागते, मला तुमचं म्हणणं पटतंय, तुम्ही या पंचायतीला घेऊन. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, ठीक आहे, तुझं फायनल झालं आहे ना, पुन्हा फोन करू नको, मी येतो पंचायतीला घेऊन. तर आता इकडे तेवढ्यात आता मंजिरी पायऱ्या चढत घरात येतच असते. त्याच वेळेस तिचं लक्ष नसल्यामुळे तिचा पाय घसरतो आणि ती पडणार. तेच रुजिदा येते आणि पटकन तिला पकडते आणि मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजू काय चालू आहे आणि ही ओढणी कशी जळाली, कुठे गेली होती, काही झालं आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रुजिदा, ते ना देवळात गेले होते, तिथे ओढणी पेटली आणि ती आपोआप विझली. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, कोणी विझवली? तेव्हा मंजिरी म्हणते, माहीत नाही गं, आपोआप विझली. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, जाऊ दे, ती ओढणी दे बरं इकडे फेकून. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, काय म्हणाले अण्णा? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अण्णा तयार झालेत. तेव्हा रुजिदा आनंदाने म्हणू लागते, खरंच? त्यावर मंजिरी म्हणू लागते, पण एक अट ठेवली त्यांनी. तेव्हा रुजिदा विचारू लागते, काय अट आहे ती? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं मी जी बैलगाडा शर्यत जिंकून ट्रॉफी मिळवली ना, ती पंचायतीसमोर अख्ख्या गावासमोर मी अण्णांना परत द्यायची आणि त्यांच्या म्हणजे अख्ख्या गावासमोर कबूल करायचं की त्यावेळेस मी काहीतरी असं म्हणजे घोळ करून ही ट्रॉफी जिंकलेली आहे. तर मान सन्मान खरं तर अण्णांचाच आहे असं सगळ्यांना सांगायचं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं तू या सगळ्याला तयारच कशी झाली मंजू, काय करतेस तू, या सगळ्याने काय होईल तुला माहिती आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो रुजिदा मला माहिती आहे, हे सगळं केल्यानंतर काय होईल हे सगळं चांगलं माहिती आहे, पण हा मान सन्मान नको आहे गं रुजिदा मला, कारण त्यावेळेस नानांवरचं कर्ज फेडण्यासाठी मी ही बैलगाडा शर्यत जिंकली होती का नाही, मग ते कर्जही फेडून झालं आणि तीच ट्रॉफी देऊन आता मी नाना आणि जिजीचं ते कानातलंही मिळवू शकते. मला तो मान सन्मान नको आहे. पण रुजिदा तू एक काम कर ना, जिजी आणि नानाला कुठेतरी घेऊन जा ना, कारण ही ट्रॉफी जेव्हा मला मिळाली होती ना, अशी सन्मानाने नानांची अशी मान वर झाली होती आणि आज तीच ट्रॉफी सगळ्या गावासमोर मला परत करायची म्हटल्यानंतर खचून जातील गं ते. त्यामुळे त्यांना हे सगळं कळायला नको. तू त्यांना प्लीज कुठेतरी घेऊन जा ना गं. त्याच वेळेस आता शशिकला फोनवरती बोलत तिथे येते. आता लगेच शशिकला म्हणत असते, हो हो या तुम्ही घरीच या, मी घरीच आहे. त्याच वेळेस फोन बंद होताच लगेच शशिकला म्हणू लागते, अगं मंजू आलीस तू, बरं झालं, आज घरीच थांबा, कारण आज घरी एक मज्जा आहे, कारण आज सोनार येणार आहे ना घरी. तर इकडे रायाचा हात खूप भाजलेला असतो. डिपिकल डंकी त्याच्या हाताला मलम लावत असतात. तेव्हा डिपिकल म्हणत असतो, राया भाऊ आपल्याला वाटलं होतं की अण्णा त्या पोरीला सरळ सरळ ट्रॉफीच्या बदल्यात कानातला देतील, हे सगळं काय झालं रे? तेव्हा राया म्हणतो, हो ना, उगाच आपण त्या मिस फायरला अण्णांचा नंबर दिला, आता बघ ना किती टेन्शन वाढले तिच्या डोक्याला, काय करायचं अण्णा पण ना. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल राया भाऊ. तेव्हा राया म्हणतो, हो आता मिस फायरची मदत आपल्यालाच करावं लागेल. त्याच वेळेस रायाच्या डोक्यात एक भन्नाट आयडिया येते. तेव्हा राया म्हणू लागतो, जाऊ दे अण्णाला पंचायत घेऊन मिस फायरच्या घरी जाऊ दे, आता बघ आपण काय करणार आहोत ती. त्यावर आता लगेच डिपिकल आणि डंकीला राया आपला सगळा प्लॅन सांगू लागतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राया तू काळजी करू नको, तू म्हणशील तसंच होईल सगळं, आम्ही तुझी नक्की मदत करणार आहोत. तर आता इकडे शशिकला म्हणत असते, ये मंजिरी आतमध्ये, आता सोनार येणारच आहे, कसं आहे ना ते कानातले वितळायचेत ना, मला नवीन दागिना बनवायचा आहे, मग शेवटचे बघून घे, असे म्हणून आता लगेच मंजिरीसमोर ते कानातले धरत असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरीसमोर शशिकलाने सोनाराला बोलवलेलं असतं आणि ती सांगत असते, माझ्या सासूचे कानातले मला त्याच्यापासून नवीन कानातले बनवायचे, आता वितळावयात पाण्यात बुडून. आता लगेच सोनार काका ते कानातले वितळणार तेच राया पटकन येतो आणि पटकन ते कानातले झेलतो. आता मात्र रायाला बघताच मंजिरीच्या चेहऱ्यावरती हसू येतं, शशिकलाला मात्र धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो राया आता ते कानातले आणि मंजिरीचा मानसन्मान कसा मिळवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.